त्याचप्रमाणे आमची जन
अ, मोदीजी यांच्या हस्ते ह्या अ, विमानतळाचं उद्घाटन आहे. काय सांगाल त्याबद्दल?
नमस्कार, मी विजय शांताई नामदेव शिरढोणकर, प्रक- प्रकल्पग्रस्त आहे. अ, येत्या म्हणजे परवा आठ तारखेला देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी हे या विमानतळाचं उद्घाटन करण्यासाठी येत आहेत. ते या अगोदर सतरा सप्टेंबर, वीस सप्टेंबर असं तारखा पुढे गेल्या, त्याच्यानंतर तीस सप्टेंबर, आता ते नक्की येणार आहे. आठ तारखेला ते नक्की येणार आहेत. पण त्यांना मी मागच्या वेळेला पण सांगितलं, विनंती केली होती की इथे देवा भाऊ आले होते, जे आपल्या या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, लाडक्या मुख्यमंत्री आहेत, त्यांनी पाहणी केली होती जून जुलैच्या दरम्यान. माझं त्यांना असं म्हणणं आहे की त्यांनी आता सांगितलं की अं, नाव दिल्यानंतर त्याची प्रक्रियेसाठी काहीतरी तीन महिने लागतात. मग तुम्ही त्यावेळेला आले होते, त्यावेळेला जून जुलैपासून आज तीन महिने झाले असते, मग ती प्रक्रिया पुन्हा त्यासाठी वेळ गेला नसता, तेव्हाच करायला पाहिजे होतं. आता तुम्ही तीन महिन्यासाठी ठीक आहे, हरकत नाही. मग आता मी त्याच्यातला काय तज्ज्ञ नाही, असतील लागत असतील, तुम्ही तीन महिने काय तीन वर्ष घालवा, पण नाव मात्र दोन हजार आठपासून आम्ही बोंबलतोय, ते दोन हजार पंचवीस आलं आहे. ते नाव हे तुम्हाला आठ ऑक्टोबरला आल्यावर ज्याप्रमाणे तुम्ही विमानतळाचं उद्घाटन घोषणा करणार आहात, त्यावेळेला देवाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे या हिंदुस्थानच्या पंतप्रधानांच्या मुखातून निघलं पाहिजे की या विमानतळाचं नाव असेल लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवी मुंबई, शिवभूमी, रायगड.
खरं तर अ, देशात आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे, एवढ्या मोठ्या व्यक्तीने ते का त्या दिवशी डिक्लेअर केलं की तीन महिन्यात आम्ही नाव देऊ, तर तुम्हाला स- विश्वास नाही आहे का? अ, तुम्हाला अ, अट्टहास करायचा की नाव द्यायचंच आहे म्हणून त्या दिवशी?
नाही, हा तो आमचा समजा बाल हट्टच समजा. आता आमच्या आम्हाला आमच्या पोरांना बाल बाळ होईल, पण आम्ही बाळ हट्टच समजू. दोन हजार आठपासून आम्ही भूमिका मांडली होती. मी माझ्या वडिलांचाच जी संकल्पना होती तीच भूमिका मी लोकांसमोर मांडली, हजारो लोकांसमोर मांडली, सातत्याने मांडत आलो आहे. आज मला आनंद होईल, माझ्या वडिलांना किंवा दिबांना स्वर्गीय आनंद होईल ज्या दिवशी आठ तारखेला त्यांचं नाव घोषित होईल, तर त्या दोन माणसांना स्वर्गीय आनंद होईल की खरोखरच आपण मांडलेली भूमिका किंवा माझ्या मा- मुलांनी मांडलेली भूमिका ही आज देशात नाही तर विश्वास जास्त आहे. माझं एकच म्हणणं आहे, समजा आठ तारखेला जरी येतात, तुम्ही मागे बघा, झूम करा, ते आता आपण हे विमानतळाचं गेट आहे आणि समोर मला वाटतं तो पोलीस स्टेशन होणार आहे. त्याच्यानंतर त्या विमानतळाच्या इमारती बघा, त्यांना आता पांढरा रंग देण्याचं काम चालू आहे.
खरं पाहता हे सर्व काम पूर्ण झाल्यानंतर उद्घाटन व्हायला पाहिजे. हे म्हणजे अर्धवट विमानतळाचं अर्धवट उद्घाटन. कारण तुम्ही काय करणार, आता डोमेस्टिक आणि कार्गोचं उद्घाटन करणार आणि त्यानंतर तुम्ही इंटरनॅशनल एअरपोर्टचा विमानतळ. आता विजय संगल साहेब आहेत जे एम डी, त्यांची काहीतरी मी मुलाखत कोणतरी मला पाठवली होती, त्यांनी सांगितलंय की या डिसेंबरमध्ये नुसतं इंटरनॅशनल पण चालू होणार, आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ पण चालू. मी त्यांना याद्वारे सांगू इच्छितोय, एक साधा माणूस आहे मी, अहो इंटरनॅशनल विमानतळाला इंटरनॅशनल दर्जा प्राप्त झालाय का? इथे इथे मेट्रो आहे तुमची, इथे तुमचा कोस्टल रोड झालाय, इथले रस्ते आता तुम्ही हे हिरवे हे दाखवा, हे हिरवे झाकले कशाला? मोदीजींना दिसू नये म्हणून. मोदीजींना कळणार का इथं काहीतरी घाण पडली, हे पडलाय, चिखल पडलाय आणि हे झाकलंय, फक्त झाक झाकण्याचं काम केलंय का जेणेकरून पंतप्रधानांना दिसू नये, अर्धवट काम आहे. एक लक्षात घ्या, इथे जेव्हा आंतरराष्ट्रीय विमानतळ येईल तेव्हा तेव्हा विविध जगा जगातील विविध लोक फॉरेनर इथे येतील. मी मागे पण म्हणालोय, समजा ते फॉरेनर उतरले तर ते जेवायला काय उलव्याच्या धाब्यावर जाणार आहेत किंवा अजून काय बेलापूरच्या कट्ट्यावर जाणार आहेत. त्यांच्यासाठी फाईव्ह स्टार हॉटेल्स लागतात जे आजपर्यंत तयार झाले नाही, भविष्यात ते तयार होतील. म्हणून मी मागणी करतोय, माननीय नरेंद्र मोदी साहेबांकडे विनंती करतोय की तुम्ही आठ तारखेला आल्यानंतर विमानतळाचं नाव जसं तुम्ही सुरू झालं असं घोषित कराल तसं लोकनेते दिबा पाटील साहेबांचं या विमानतळाला नाव द्या. आणि त्याचप्रमाणे प्रत्यक्ष विमान, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जर केलात तर बघा, प्रत्यक्ष आता ऑक्टोबर गेलाय, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, प्रत्यक्ष विमान जर तुम्ही तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसला उड्डाण केलं तर या इतिहासामध्ये याची नोंद होईल की शंभरवी जयंती ज्या माणसाची होती, जन्मशताब्दी, त्या दिवशी या विमानतळाला नाव त्यांचंच मिळालंय आणि त्याच दिवशी हे विमानतळाचं प्रत्यक्ष उड्डाण झालं.
खरं तर ह्या विमानतळासाठी दहा गावांचं अं, पुनर्वसन झालेलं आहे आणि त्या दहा गावाचं महत्त्व इथे कळावं म्हणून तुम्ही काय मागणी करणार आहात?
मी सुरुवातीपासून अगदी दोन हजार आठपासून मागणी केली की ही दहा गावं आमची जी आहेत, मी दहा गावांची नावाचा मुद्दाम उल्लेख करतोय, कोंबड, उजे, तरघर, उलवा, गणेशपुरी, वाघिवलीवाडा, वाघिवली, वरचा ओवळा, कोली, कोपर, चिंचपाडा, ही दहा गावं आहेत. हे दहा गावांनी म्हणजे देशामध्ये आम्ही जे प्रकल्पग्रस्त आहोत, दोन वेळा प्रकल्पबाधित झालो. आजपर्यंत दोन वेळा प्रकल्पबाधित कोण आहे का हो? पहिल्यांदा आमची सुपीक जमीन घेतली, हात शेतीची जमीन, ती नवी मुंबईच्या निर्मितीसाठी सिडकोनी घेतली. त्याच्यानंतर आम्हाला हाक दिली की बाबा तुम्हाला इथून जायचं आहे, या इथे विमानतळ येणार आहे. देशाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी आम्ही तो देखील त्याग करायला तयार झालो. पण आमची सुरुवातीपासून मागणी होती की या देशाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी, विकासासाठी जर आम्हाला आमची घरदारं सोडायची असतील तर आमचं पुनर्वसन सुयोग्य आणि सन्मानजनक व्हायला पाहिजे. त्याचबरोबर आमची जी संस्कृती आहे, आमची आगरी कोळी कराडी जे काय आमची मंडळी असतील इथे समाजातील, त्या संस्कृतीशी निगडीत असणारा आमचा तो गाव वसला गेला पाहिजे, असा सिडकोला त्याच वेळेला मी मागणी केली होती. दोन हजार आठ पासून मागणी करतोय. म्हणजे त्यावेळेला मला वाटतंय माननीय विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर अशोक चव्हाण आले. दोन हजार आठ साली विनंती करत असताना मी स्वतःला भाग्यवान समजतोय का त्या विलासराव देशमुख साहेबांचा मी एकोणीसशे पंच्याण्णवला रेकॉर्ड तोडला होता. ते बाबळगावचे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला सरपंच होते, बी एस सी सरपंच होते. त्यांचं वय त्यावेळेला एकोणतीस वर्ष होतं आणि मी एकोणीसशे पंच्याण्णवला आमच्या तरगर उलवा गावाचा सरपंच झालो. त्यावेळेला माझं वय हे चोवीस होतं आणि मी सुद्धा त्यावेळेला बी एस सी केमिस्ट्रीमधून बी एस सी घेतलं आहे. हा अशा प्रकारचा सरपंच हा महाराष्ट्रातला मी सगळ्यात यंगेस्ट सरपंच. मी वयाच्या सतराव्या वर्षी शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो, ज्याला मतदानाचा अधिकार नव्हता. जो शेका पक्षाचा बालेकिल्ल्यामध्ये मी पाय रोवून मी प्रवाहाच्या विरोधात लढत होतो, तसा मी लढवय्याचा आहे पहिल्यापासून दिवाच बोलायचे, कारण आम्ही ब्रिटिशांच्या विरोधात लढलेलो आहोत, माझे पूर्वज ब्रिटिशांच्या विरोधात लढलेत, हा सार्थ अभिमान आहे म्हणून आज मी वारंवार हीच मागणी करतोय की तुम्ही खरं म्हणजे इथे नरेंद्र मोदी साहेब हे दो दोन हजार सतराला आले. मी मागच्या वेळेला पण सांगितलं, त्यांनी जो पंडाल बांधला होता त्या दिवशी उद्घाटन होतं, पायाभरणी होती, तो दहा गावातून नेमका पंडाल आमचा दोन एकरचा शेतच निवडला, योगायोग असेल कदाचित, आणि त्याचा सातबारा आमचे स्वर्गीय नामदेव पांडुरंग शिरढोणकर वडिलांचा होता. या विमानतळाशी काहीतरी आपलं असेल. दोन हजार आठ साली समजा आम्ही माझ्या वडिलांनी मा भूमिका सांगितली की तू असं असं नाव सांग, लोकनेते दिबा पाटील साहेबांचंच या विमानतळाला नाव असायला पाहिजे. मी हजारो लोकांच्या समोर ती सातत्याने भूमिका मांडली. काही लोकांनी माझी चेष्टा केली, वेडा म्हणाले, काही लोक तर बोलले याला फक्त दिबा पाटीलच दिसतात. पण त्या लोकांना मी सांगू शकते का दिबा पाटीलांचं काम हे नुसतं महाराष्ट्रापुरतं नाही, नुसतं भारतापुरतं नाही, जागतिक दे दर्जाचं काम आहे. कारण त्या माणसाला जी दूरदृष्टी होती, रशियाच्या देशाचा त्याने अभ्यास केला आणि मग एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या लढ्यामध्ये फक्त आम्हाला पंधरा हजार एकरचे चाळीस हजार पाहिजे, त्यांनी त्यांचा विजन होता का त्याच्यातून त्यांनी साडेबारा टक्के हे आज आम्हाला दिलेत. ते साडेबारा टक्केमुळे आज आमची परिस्थिती, लोकांची, प्रकल्पग्रस्तांची परिस्थिती हे पूर्वी हलाखीची होती, गरिबीची होती. त्या माणसाने आम्हाला श्रीमंत बनवलं. जसं आम्ही आम्हाला पूर्वी आम्ही अठराशे पासष्ट साली ब्रिटिशांच्या विरोधात लढायला आलो. आमच्या गावात शिरढोण, आमचं आडनाव मूळ मुकादम, पण त्यावेळेला दोन वाडे होते, एक मुकादमांचा वाडा, एक फडकेंचा वाडा. फडके म्हणजे वासुदेव बळवंत फडके, आद्य क्रांतिकारक, आणि त्यांच्या ताब्यात होतं आजोबांच्या कर्नाळा किल्ला. आणि आमच्याकडे भरपूर भात शेती होती. वा आमचा देखील वाडा होता मुकादम, आमचं आडनाव चंदर मुकादम हे आमचे खापर पंजोबा. नंतर आम्ही शिरडोणकर झाले. आमची वंशावळ आम्हाला माहिती आहे. चंदर माझ्या माझ्या वडिलांनी सांगितलेली, चंदर मुकादमचा गणराज मुकादम, गणराज मुकादमचा मुलगा पांडुरंग मुकादम, पांडुरंग मुका शिरडोणकर, पांडुरंग शिरडोणकरचा मुलगा नामदेव शिरडोणकर, नामदेव शिरडोणकरचा मुलगा मी तुमच्या समोर आहे विजय शिरढोणकर, अजून माझा मुलगा आहे विश्वेश्वर शिरढोणकर. अशा प्रकारची आमची वंशावळ आहे. आणि ब्रिटिशांच्या विरोधात एकाने मला प्रश्न विचारला होता, आज तुमच्या माध्यमातून सांगतोय की नक्की तुम्ही ब्रिटिशांच्या विरोधात जेव्हा लढले मग त्यात तुमच्या आडनावाला कर आहे शिरडोणकर आणि एक बिवलकर पण आहेत. What is difference between Biwalkar and Shirdonkar? त्यांना एकच सांगितलं, ते देशद्रोही होते बिवलकर आणि आम्ही देशप्रेमी. हा एवढाच, कारण त्यांनी एकोणीसशे ते चमचे होते अनेक, आता न बोललेलं बरं, पण ते ब्रिटिशांना कादरी आणि बिवलकर यांनी भरपूर काही ब्रिटिशांना म्हणजे त्यांना मुली पण पोचवल्यात, मी तर सांगतोय. अशा प्रकारचं ते चमचेगिरी हुजरेगिरी करत होते. एकोणीसशे सत्तेचाळीसला त्या हे देश सोडताना त्या ब्रिटिशांनी काय केलं, ही जी दिसताना डोंगर आहेत ती त्यांच्या नावावर करून टाकली. मग त्यांना पण माहिती नाही आपल्या हजारो एकर आज कित्येक प्लॉट आले त्यांना. तर ते चमचे चमचेच राहिले. त्यांचा मला वाटतंय जो वंश आहे तो पण निर्मनुष्य झाल्यासारखा असेल, असतील एक दोन कोण. पण आज आम्ही ठामपणे सांगतोय, अभि अभिमानाने सांगतोय, आम्ही त्यावेळी देखील श्रीमंत होतो. आता कदाचित त्यांच्या एवढ्या आर्थिक परिस्थिती नसतील, पण मनाने आम्ही श्रीमंत आहोत. आणि दिबा पाटील साहेबांचा आणि माझा जे गुरुशिष्याचं नातं होतं, किंवा ते मला मुलगा मानत असत, माझ्या वडिलांना मित्र मानत होते. अठरा वर्ष त्यांच्या सानिध्यात असताना अनेक प्रकारचे त्यांच्याकडून धडे मिळाले. माझा वैयक्तिक गुरु आहे माझे वडील आणि त्याचप्रमाणे मार्गदर्शक, त्याचप्रमाणे दिबा पाटील साहेब माझे गुरु आणि मार्गदर्शक. याच्या व्यतिरिक्त माझा कोणी गुरु नाही. कारण जेव्हा एक सांगतो तुम्हाला याद्वारे, मी दोन हजार मी सतरा वर्षी जेव्हा शिवसेनेचा शाखा प्रमुख झालो, मी दहावी नंतर तर सोळा वर्षापासूनच हे होतं. तसा बारा वर्षाचा असताना जय शिवाजी जय भवानी हे नाईक साहेबांच्या रॅलीमध्ये गेलो, कारण मी बेलापूर शाळेत होतो. एक प्रभाव होता, शिवसेनेचा प्रभाव होता. पण मला वडिलांनी एक सूचना केली. मी जेव्हा एक सांगतो आठवण तुम्हाला, बाळासाहेबांचं आठवण आलं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब, आम्ही एकलव्यासारखा त्यांना मानायचो. त्यांचा फोटो एक साधारण कागदावर फोटो असायचा, तो मी माझ्या घरावर लावला, घराच्या बाहेर लावला. घराच्या बाहेर लावल्यानंतर माझ्या घरावर दुसऱ्या दिवशी दहा पंधरा लोक आले, चालून आले, शेतकरी कामगार पक्षाचे. पण ते बाबांचा रिस्पेक्ट करायचे, घाबरायचे बाबांना ते. तर गुरुजी असं असं आहे, तुमच्या मुलाने बाळासाहेबांचा फोटो लावला. अरे वडील मग ठीक आहे, मग त्याच्यात काय झालं? त्याचा वैचारिक आहे, तर त्याला शेतकरी कामगार पक्षाच्या ऐवजी शिवसेना आवडते, मग प्रॉब्लेम काय? नाही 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 गुरुजी, त्याला हे करायला सांगा, तो काढायला सांगा. मी बोललो अजिबात काढणार नाही. माझी वैचारिक लेवल वेगळी आहे, विचार करण्याची क्षमता वेगळी आहे. ते पटकन त्यातून एक जण बोलला आम्ही रात्री काढू. मी असा माणूस आहे की त्याच वेळेला त्याला, मी तर फक्त हार्डली सोळा सतराचा होतो, अरे रात्री कशाला काढतोस, हिंमत असेल तर आता काढ, आणि जो पहिला काढील त्याचा हात तोडील. अशा प्रकारचे माझी आक्रमक भूमिका लहानपणापासून होती. वडिलांनी मला तिथं रोखलं, असं मोठ्या माणसाला बोलायचं नाही, पण तरी सुद्धा सांगतोय, वडिलांनी मला रोखल्यानंतर कधीच तो फोटो तिथून हलला गेला नाही. तो कागद शेवटी फेंट झाला काही महिन्यांनी, आणि मी शेवटपर्यंत माझा लढा हा जसा लहानपणापासून आहे तसा आक्रमक लढा माझा विमानतळाशी दहा बारा वर्ष सातत्याने मी प्रत्येक कित्येक आमदारांशी पण मी पंगा घेतलाय, सगळ्यांशी पंगा घेतलाय, मला फरक पडत नाही. समाजासाठी जर इथं नोकऱ्या असतील, आमच्या एक लाख नोकऱ्या आहेत, एक लाख, आणि आमच्या दहा गावाची मुलं काय किती आहेत, साडेतीन हजार, समजा पंधरा गावाची मुलं घेतली तर किती आहेत, फक्त एक पाच हजार. मग त्या बाकीच्या पंच्याण्णव हजार नोकऱ्या कुठं घालवायच्या? तर हे बोलतात अठरा गाव सत्तावीस गाव. मी या कोत्या मनाचा नाही. मी सांगितलं त्या सत्तावीस एक शून्य द्या, दोनशे सत्तर गावं आहेत. मग ती पार नवी मुंबई, तिसरी मुंबई नाही ना असेल पालघर, या लोकांना आपल्या समाजातल्या आगरी कोळी कराडी बारा बलुतेदार अठरा पगड जातीच्या लोकांना इथं का कामाला लागलं पाहिजे त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार. कारण शैक्षणिक पात्रता ही महत्वाची. तो दहावी शिकलाय, बारावी शिकलाय, इंजिनियर झालाय, त्याच्या लेवलनी तो काम करेल. मागच्या वेळेला मी आमच्या पूनम डावरे मॅडमला सांगितलं की तुम्ही आमच्या मुलांना कुठे कामाला घेता माहिती आहे का? बीव्हीजी आणि ओ सी एस. अहो एक कॉन्ट्रॅक्ट पद्धत आहे, कॉन्ट्रॅक्ट बीव्हीजी आणि ओ सी एस. तुम्ही कुठं आहात? अदानीमध्ये. तुम्ही कुठं आहात? अदानीमध्ये. तुम्ही कुठं आहात? मग आमची मुलं तुम्ही अदानीमध्ये का नाही घेत? भविष्यामध्ये माझी अशी मागणी असेल की जर उच्च शिक्षित मुलगा असेल तो बीव्हीजी आणि ओ सी एस मध्ये काम करणार नाही, तो अदानीमध्ये. तर हा एअरपोर्ट कोणाचा आहे? पूर्वी जीविकेचा होता, अदानीमध्ये. आता एक तुम्हाला सांगता सांगता माझं बोलताना राहून गेलं ते तुम्ही आत ऐका. सतराव्या वर्षी मी जेव्हा शिवसेनेचा शाखा प्रमुख झालो तेव्हा जेव्हा वडिलांनी सांगितलं की बाळासाहेबांचं वाक्य काय, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण.
विजय, आपल्या पूर्वजांनी आयुष्यभर राजकारण केलं नाही, तेव्हा तुझी भूमिका अशी असली पाहिजे, जरी राजकारणात तू असलास तुझी भूमिका अशी असली पाहिजे, शंभर टक्के समाजकारण, झिरो टक्के राजकारण. आणि तशा प्रकारे मी करतोय. आज जरी मी शिवसेनेमध्ये एकतीस वर्ष किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये सहा वर्ष असलो, मी त्यांचा त्याग केला. पंधरा ऑगस्टला सांगितलं की जोपर्यंत या विमानतळाला नाव लोकनेते दिबा पाटील साहेबांचं मिळत नाही तोपर्यंत मी भाजपमध्ये सक्रिय राहणार नाही. आज कित्येक जण मला सांगतात, उद्या समजा नाव दिल्यानंतर भाजपमध्ये मी सक्रिय झालो किंवा त्या वरच्या अधिकारी सांगितलं आता याला घेऊ नका, मला काही फरक पडत नाही, कारण मी स्वयंभू माणूस आहे, पूर्वीपासून नाही, तसाच आहे, आक्रमक आहे. आणि भविष्यामध्ये तसे काय वेळ आली तर मी माझा विचारात काय आहे ते तुम्हाला नंतर सांगेन.
शेवटचा शेवटचा प्रश्न. अ, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव तीन महिन्यानंतर देण्याचा जो काही अ, उ- अ, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी जाहीर केलेला आहे, तर अ, आत्ता आपली जी मागणी आहे की आठ तारखेलाच दिबा पाटलांचं नाव जाहीर केलं जावं, मात्र आठ तारखेला जर जाहीर नाव जाहीर केलं नाही तर पुढची भूमिका आपली काय असणार आहे?
हम्म. हम्म, हम्म, हम्म. एक लक्षात घ्या, मी हे का मागतोय, कारण काही मंडळी मागच्या वेळेला काय बोलली का विमानतळ हे सुरू झाल्यानंतर त्याचं नाव देण्यात येतं, आहे चुकीचं मी त्या दाखवलं. काँग्रेसच्या कालखंडात काय झालं ते जाऊ द्या, भारतीय जनता पार्टीच्या कालखंडामध्ये आपल्या शेजारी राज्य आहे गोवा, त्याच तो मोपा विमानतळ किती वेळा मी तिथं गेलोय, मनोहर पर्रीकरांच्या नावाने दिलं ते मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट. कोणी दिलं? मोदीजींनी. कधी दिलं? अकरा डिसेंबर दोन हजार बावीसला. पण प्रत्यक्ष विमान त्या दिवशी उडलं का? नाही. प्रत्यक्ष विमान उडलं पाच जानेवारी दोन हजार पंचवीसला. मग जर गोव्या राज्यात होऊ शकतं, आम्ही आमची मागणी काय, तुम्ही उडवा ना विमान कधी? इथं सांगितलं का तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसला उडवलं तर अधिक उत्तम होईल, कारण त्या दिवशी दिबांची जन्मशताब्दी आहे. पण आठ ऑक्टोबरला आल्यानंतर तुम्ही त्या विमानतळ उद्घाटन करताना तुम्ही घोषित करायला पाहिजे की ह्या विमानतळाचं नाव आहे लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवी मुंबई, शिवभूमी रायगड. ही शिवभूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराज आणि आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे.
ओके.
तुम्ही बोलले का काय करायला पाहिजे, तुम्ही काय करायला सांगतो ना दोन मिनिटं. तमाम प्रकल्पग्रस्त आणि भूमिपुत्रांना मी मग विनंती करेन, जर आठ ऑक्टोबरला मोदी साहेबांनी नाव घोषित केलं नाही तर पहिला जसा मी डोंगरावरून हाक आम्ही दिली, आता हाक असणार आमची समुद्रामधून. समुद्रामध्ये मध्ये आम्ही होड्या उतरवणार. आमच्या दिवाळा गाव असेल, आमचा कोंबड उजे मोहा, आमचे जे कोळी समाजाच्या ज्या होड्या आहेत त्या समुद्रामध्ये उडू उतरवू आणि तिथून हाक देऊ. त्याच्यानंतर उपोषणाला बसून वेगवेगळे प्रकार आहेत आमच्याकडे, वेगवेगळे अस्त्र शस्त्र आहेत आमच्याकडं. एक लक्षात घ्या, हा जो भूमिपुत्र आहे असं जातीवर जाऊ नये, पण काय म्हणतात एक मराठा लाख मराठा काहीतरी घोषणा आहे, पण एक आगरी लाखात भारी ही आमची भूमिका आहे. एक आगरी लाखात भारी. आणि मग आमच्याकडे शस्त्र असतात, कुठे शस्त्र असतात, वेगवेगळी आयुध आहेत आमच्याकडे, पूर्वीपासूनचे आहेत. आमच्या कोळी कोळीकडे काती असते मच्छी कापाला, काठी असते शेतीचे, असा काय वापर करता आला तर खरं म्हणजे आयुष्य होईल बोललो तर, पण तसा काय वापर करता आला तर ती लोकं आमची पेटलेली असतील. या नावातच आगरीमध्ये आग आहे आणि मग लोक त्याचा जो उद्रेक होईल तो मात्र या देशामध्ये अगदी वेगळा होईल. मी माग मागच्या वेळेला ते आमचे बाळे मामा आले होते, हजार दीड हजार दोन हजार गाड्या घेऊन काय, मी त्यांना आव्हान केलं होतं, मला आवडलं नाही ते, कारण त्यांची बी ती स्टंटबाजी होती काय होती त्याचा उहापोह मी करत नाही. ते रामशेठ ठाकूर साहेबांचा त्यांचा वाद चाललेला आहे. पण बाळ्या मामाला मी एक सांगितलं, जर